सन्माननीय तटके साहेब.
गृह विभागाची बाब क्रमांक तेवीस, पूरक मागणी क्रमांक बी वन, पान क्रमांक पंधरा, चांदीपुरा बांदरखाना व डॉक्टर आंबेडकर वाचनाच्या मागे पोलीस चौकीचं निर्माण करण्याकरता गृह विभागाने निधी उपलब्ध करून द्यावा.
त्याच्यानंतर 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 तुमचं.
तसेच तहसील पोलीस स्टेशन व गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांकरता पोलीस वसाहतीकरता निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती. बाब क्रमांक तेवीस, पूरक मागणी क्रमांक बी तीन, पान क्रमांक एकोणीस, खाजगी बससाठी पार्किंग पिकअप पॉईंट नसल्यामुळे बसस्टँड चौक, मॉडेल मिल चौक, बैद्यनाथ चौक, घाट रोड, आग्याराम देवी, गीतांजली टॉकीज मार्गावर ट्रॅफिक जाम होत आहे. ट्रॅफिक डिप ट्रॅफिक पोलिसांनी कारवाई केली आहे, पण माझी आपल्या माध्यमातून वि-, विनंती आहे की एन आय टी आणि एन एम सीच्या माध्यमातून पिकअप पॉईंट आणि पार्किंग निर्माण करून देण्यात यावे, त्याकरता दहा कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा. माननीय मंत्री महोदया इथे माधुरते उपस्थित आहेत. नगर विकास क्रमांक नगर विकास विभाग बाब क्रमांक एकशे सहा, पूरक मागणी क्रमांक एफ दोन, पान क्रमांक चौसष्ट, स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत वापरलेले पाणी व्यवस्थापन महानगरपालिका सहाय्य अंतर्गत नागपूर महानगरपालिकेकरता waste wine waste water line व एस टी पी प्लांट करता पन्नास कोटी निधी उपलब्ध करून द्यावा. बाब क्रमांक एकशे चौदा, पूरक मागणी क्रमांक पाच, पान क्रमांक त्र्याहत्तर, मध्य नागपुरात निर्माण होणारे town hall, Raje Raghuji town hall, Hindu हृदय सम्राट बाबा बाळासाहेब ठाकरे स्मारक, मुस्लिम लायब्ररी, परमात्मा एक सेवक ई लायब्ररी, शहीद शंकर महल्ले ई लायब्ररी, लाल शाळा, रेणुका वाचनालय या सर्व प्रकल्पांकरता पन्नास कोटी तरतूद करावी ही विनंती. बाब क्रमांक एकशे एक, पान क्रमांक पासष्ट, पूरक मागणी क्रमांक एफ फोर, रेशीमबाग डॉक्टर हेडगेवार स्मारक समिती व संघ बिल्डिंग या परिसरात सुरक्षेच्या कारणामुळे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याकरता दोन पॉईंट पाच कोटी रुपये उपलब्ध करून द्यावे ही विनंती. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग बाब क्रमांक तीनशे चौतीस, पूरक मागणी क्रमांक वाय दोन, पान क्रमांक तीनशे दोन, नागपूर शहरातील स्मार्ट कचरा व्यवस्थापन व या प्रणालीच्या याच्याकरता जवळपास शंभर कोटीची मागणी आम्ही अर्बन मिनिस्ट्रीकडे केली आहे, त्या बाबतीत यांनी विचार करावा अशी विनंती आहे. बाब क्रमांक तीनशे चौतीस, पूरक मागणी क्रमांक वाय दोन, पान क्रमांक तीनशे दोन, ओ सी डब्ल्यू नावाची कंपनी शहरात काम करते आहे. ही कंपनी चुकीच्या पद्धतीने पाच पाच पटीचे बिलं देते आहे. एन आर डब्ल्यू कमी करण्याकरता चुकीच्या पद्धतीच्या प्रेस कॉन्फरन्स घेतात. माझी आपल्या माध्यमातून मान्य अर्बन मिनिस्टर इथे आहेत, त्यांनी तात्काळ यावर कारवाई करावी अशी विनंती आहे. सर दोन मिनिटं आले, एकच मिनिटं मागतोय. बाब क्रमांक तीनशे पंचवीस, पूरक मागणी क्रमांक वाय एक, पान क्रमांक अठ्ठावीस, नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीत दोन कंपन्या कचरा व्यवस्थापन करते आहे. आपले महानगरपालिकेच्या दोन्ही कंपन्यांना पाच वर्ष पूर्ण झाले आहेत. या दोन्ही कंपन्यांचे टेंडर संपले आहेत. या कचरा व्यवस्थापनाकरता नवीन टेंडर काढून शंभर कोटीची मागणी मी अर्बन मिनिस्ट्रीकडे करतोय. बाब क्रमांक एकशे सात, पूरक मागणी क्रमांक दोन, पान क्रमांक एकोणसत्तर. नजूल प्रमाणे एन I T व एन एम सी येथील प्लॉटचं फ्री होल्ड होण्याकरता जे व्यवस्थापनाची निर्मिती करायची आहे त्याकरता जवळपास साठ हजार कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. आमचे सर्व वरिष्ठ नेते माननीय मोहनभाऊ, माननीय कृष्णाभाऊ यांच्या माध्यमातून प्रचंड प्रयत्न सुरू आहेत. याकरता पन्नास कोटी तरतूद करावी अशी मी विनंती करतो. बाब क्रमांक एकशे चौदा, पूरक मागणी क्रमांक एफ फाईव्ह, प्राम क्रमांक त्र्याहत्तर. भांडेवाडी येथील मासोई मार्केट करता नवीन निर्माण करण्याकरता दहा कोटीची रक्कम गरजेची आहे, ती आपण आपल्या माध्यमातून मिळवून द्यावी अशी विनंती करतो. बाब क्रमांक एकशे तेरा, पूरक मागणी क्रमांक एफ फाईव्ह, प्राम क्रमांक बहात्तर. नागपूर शहरातील मोकाट कुत्रे, हजारो मोकाट कुत्र्यांमुळे सकाळी पहाटे फिरणारे नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना प्रचंड त्रास होतो आहे. भांडेवाडीकडे किंवा नागपूर शहराच्या कुठल्याही भागात एक दहा एकर जागा घेऊन तिथे मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचं शेल्टर त्यांना तिथे पाठवण्याकरता एक मोठी जमीन आरक्षित करून जवळपास पाच कोटी रुपये याकरता देण्यात ही विनंती. बाब क्रमांक शेवटचं, बाब क्रमांक तीनशे चौतीस, पूरक मागणी क्रमांक दोन, पान क्रमांक तीनशे दोन. आमच्या मतदारसंघात बाथरी तेली समाज, हलबा समाज, भोई समाज, मोची समाज हे सगळे छोटे छोटे समाज आहेत. या समाजाकरता आरक्षित समाज भवनाच्या आरक्षित जागांवर समाज मंदिर, समाज भवन बांधण्याकरता या चारही समाज मिळून वीस कोटी निधी उपलब्ध करून द्यावी विनंती. आपण मला संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.